शहराचा विकास, कंधार शहरामध्ये ड्रेनेजची लाईन करणे, कंधार शहराला पाणी पुरवठा करणे, राहिलेली कामं करणे, दर्गा असेल या सगळ्या गोष्टीचा विकास करणे, चारी बाजूने शहराला दुहेरी रस्त्याने जोडणे, अनेक गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टीमध्ये उतरून कंधार शहराचा विकास शंभर टक्के विकास. आता तुटलं नाही ना, ठीक आहे, बाजूला गेले, आमचे मतभेद संपले, आम्ही एकत्र आलो. आणि आलो तर कुठली अटी शर्ती घालून नाही, शहराच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी. मला चांगल्या सहकार्याची गरज होती, त्यांना एका चांगल्या सहकार्याची गरज होती. आम्ही दोघांनी ते शोधलं आणि एकत्र आलो आणि त्याचा निश्चित फायदा मला होईल.
साहेब.
लागला आणि ट्रान्सफॉर्मर कमी आहे, ते जे जळायचं प्रमाण आहे, एक तर आधी डुप्लिकेट असतील आणि पुन्हा लोड जास्त व्हायला लागला. जे शहराला आवश्यक आहे तेवढे ट्रान्सफॉर्मर नाही, त्याच्यामुळं हा सगळा प्रश्न निर्माण व्हायला लागला. पण तुमच्या इथला ट्रान्सफॉर्मर शंभर टक्के माझ्या निधीतून बसवून द्यायचा मी तुम्हाला शब्द. नगरपालिका आपली आली तर हे सगळे प्रश्न सुटू शकतात. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की शहरात तुमचे जिथं जिथं संबंध आहे तिथे हे समजावून सांगा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी करा. सगळे प्रश्न सोडवायची जबाबदारी माझी आहे आणि आपण आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.